कृषी कचऱ्यातून एक उज्ज्वल भविष्य संकल्पना आपण सादर करत आहोत. जसे की त्याची वाटचाल काय आहे, आपण शेती कचऱ्यापासून जसं आता वीरेंद्र सरांनी सांगितलं तुम्हाला की आपण त्याच्यापासून काय करतो.
उद्योग सुरू करते. या उद्योगामार्फत शेतकऱ्यांना आपला शेतकचरा विकण्याची संधी असते. तुमच्याकडे फक्त ट्रॅक्टर जरी असेल तरी तुम्ही एक नवीन छोटा उपक्रम सुरू करू शकता. यावर्षी आम्ही देशभरात 50 नवीन बायोमास बँक सुरू करतो आहोत आणि महाराष्ट्रात त्यापैकी 10 बायोमास बँक्स आहेत. नागपूर, कुरकुंभ, नागोठाणे, पालघर या क्षेत्रांमध्ये 20,000 शेतकऱ्यांना आम्ही संपर्क करू आणि त्या शेतकऱ्यांना बायोमास बँकद्वारे आपला शेतकचरा विकण्याची संधी राहील आणि त्याच्या आसपास असणाऱ्या सगळ्या ट्रॅक्टर ड्रायव्हर्सना आपल्या ट्रॅक्टर्स भाड्याने देण्याची आणि त्यामार्गे एक नवीन उपक्रम करण्याची संधी आहे.
अजबराव महादेव विश्राम मोदरा माझ्या ट्रॅक्टर बायोमास कंपनीमध्ये लावलेला आहे आणि मला रोजगार मिळाला, याच्यामध्ये मी समाधान आहे. सर्वांना नमस्कार.